छायला काय किरकिर लावली राव. कार्यक्रमाला जायचं त्या बायकांना आवरायचं कळत नाही. गाडी पुसा, गाडी हे करा, पेट्रोल टाका आणि ह्या बायका घरात बसून आवरीत बसणार. छायला कोण थुकलं काय माहिती. ह्यांना गाडीकडे लक्ष द्या म्हणलं, कावळे हागले का बायका थोका देता, मिश्री खाऊ खाऊ काय करीत काय माहिती. गाडी पुसा, ए, आवर रे बायका हो, लग्नाला जायचंय. आईला नवरदेव नवरी एक एक पोरग होईन तरी या घरात आवरीतच बसते. यांना काही मिळत लागत नाही यांचा.
काय करतो?
मी गहू पेरायलो ये.
अरे वा, ह्याच्यात गहू पेरतो का? येडा समजला काय मला?
हा अरे पागल, मग गाडी पुसायला दिसेना का तुला?
आयला बरे राव तुझं, दोन दोन बाईक असलं तरी तुलाच गाडी पुसावं लागते.
तू आता दुकानावरच्या खपल्या काढू नको बरं का, गबस मला काम करू दे. एक तर लग्नाला जायचंय पाटलाच्या, उशीर झाला तर पाटील बोंबन आधीच.
पण गाडी चांगली चमकवतोस हा. थोडं पाणी हाणू का?
तू कमन बाबा कशामुळे आला, तुझं काय काम आहे?
पाणी हाण थोडं, त्याशिवाय गाडी स्वच्छ होती का?
अरे तुझं काम काय सांग मला.
हा पुस आता.
हा दरपूस.
मी कायला पुसू बायकांना?
मग अर्ध काम काय केलंस? काय आला ते सांग. उग हा
काय नाही आलतो तुला भेटायला. तुझी परिस्थिती फार बिकट आहे सध्या.
कायची परिस्थिती बिकट आहे बाबा, कुत्रा हाल खात नाही माझं.
काय
दोन दोन लग्न केलं.
दोन दोन
अरे आवरा नाही बायका हो.
दोन बायकां फजिती आहे का?
अरे तू कमन पाणी वाचायला बाबा, पण
अरे पुस ना, ते स्वच्छ निघलं पाहिजे ना.
गप ना बाबा, आधीच परेशान नाही ह्या बायकांमुळे, तू अजून परेशान करू नको.
वहिनी काही काम बिम करतात का नाही घरात?
तुला काय करायचंय बाबा आमच्या घरातलं? हा ए यार गप.
मला तर वाटतं स्वयंपाक बी तूच करत असशील.
अरे आवरण तुम्हाला किती वेळ लागत आहे का?
आवरलं ना माझं.
आम्ही ते दुसरं काय करायला
नाही नाही वहिनी कुठे
मला काय माहिती काय करते.
जा ना मग, एकत्र येता येत नाही का तुम्हाला?
आता तिला उचलून घेऊन येऊ का मी?
अगं मग आवरू लागायचं, लहान आहे ती तुझ्यापेक्षा.
कुठे
मी कशाला आवरू लागलो?
तुला गापरा, तुला काय करायचं नवरा बायको मध्ये?
आडलं माझं.
नाही तुमच्याच बोलतच नाही मी, त्या वहिनी कुठे विचार.
तुला काय करायचं तिथं तरी बायको तर माझी ती.
हा ती आहे म्हणा.
हा मग जा तिला घेऊन ये, जायचंय लग्नाला.
चला मग आता. हा आडलं माझं खेटर तिला घेऊन यायला. येता येत नाही का तिला?
परत अय आली का?
हा तिचं ते येईन ना.
झालं का आवरून?
मी हो
बर
हम्म नाही सारखं
चला मग
बर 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 हा चला बसा बसा.
थांबा, गाडी पुसू
बस चला.
हा चला झाली गाडी पुसून, चला बसा.
द्या, गाडी पुसू द्या. हे- ह्याच्यावर पाणी मारलं, हे कोण पुसणार?
मी बसणार आहे.
अय
मी बसणार आहे.
मी बसणार.
अय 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 यार काय लावलंय?
चला. अगं, मी बसणार आहे.
पुढं मी बसणार आहे. होय तिकडं.
मी बसणार आहे.
जाऊ दे, तू आपली काच पुस, काच
म्हणजे
म्हणजे काय?
पुस.
पहिल्यांदा लग्न केलं म्हणून का तूच बसणार का पुढं?
थांब. हा
मी बसणार आहे.
अरे हो बाजूला का पुशी तो, बायका भांडण करायला लागलेत माझ्या.
जरा उतर.
हिला सांगा.
अरे
अहो सांगा बरं तिला उतरायला, माझा हक्क आहे ना पुढे बसायचा.
तुम्हाला काय कळत का?
हा रडूनच जिरव, रडूनच जिरव, रडूनच माझ्या घरात घुसली तू घरघुशी.
नीट राह तू माझ्यासोबत.
काय नाही काय करशील ना तर काय करशील?
अरे यार ऐका,
अरे दररोज तर बसते ना पुढं तू.
काय करशील? हो मला हात धरायचा नाही, मी पुढे बसणार आहे.
तू बाहेर निघ, बाहेर निघ.
गाडी घ्या असं बसते मी पुढे.
तिला बसू दे, बारकी ती बसू तिला.
मला माहिती
हा मी लहान आहे.
अगं गोड्या तुला काय कळत का? कशाला बसली तू येऊन?
अहो सांगा ना तुम्ही तिला.
ह्या बाय फेकूनच मारेल मला घोडा बिडा बांधला तर.
मग बाहेर तिला बसू दे.
हा मला बसायचंय ते.
तुमचं सगळा जीव तिच्यावरच आहे का?
नाही नाही लहान आहे म्हणून हक्क आहे त्यांचं बी, मोठे म्हणून
ए,
ए तू का बस.
हक्क आहे तुमचं बी.
मला माहित
अरे काय हक्क रे, दोन दोन बायका केल्या तर सकाळपासून एक चहा विचारला नाही. सकाळपासून गाडी पुसतो मी तिथं, ह्या आतमध्ये जाऊन नट्टापट्टा करीत बसले तर. हा दोन तास झाले राव पण गाडी पुसाले, पाणी तरी विचारा मला.
ए बाई, तू काय बघत बसली? उठ ना. अगं बाई, सगळ्या गोष्टीवर पहिला तुझाच हक्क असतो ना, आज तरी मला ते बसायला इथं.
का बरं आज बसायला देऊ तुला इथं मी? काय का बरं
माझा ऐका, दोघी माग बसा, मला गाडी चालू दे.
अहो तुम्ही तरी बोला.
हो माग दोघी बी.
मी माग बसणार नाही, मी पुढेच बसणार आहे. मला माग बसल्या ना उलट्या होतात.
मला तर मळमळतं मग.
एक काम कर, अय गाडी चालव मग तू जा, मी माग बसतो यासोबत, तू गाडी चालव.
बरं
हा तिला म्हण चालव गाडी वय.
नाही नाही तू गाडी चालव, आपण दोघं माग बसू, चल.
मी मी काय
हा जमतंय जमतंय,
हा मग ठीक आहे, आम्ही दोघं बसू
आणि तू चलव गाडी.
मी मी बसतो.
तुम्हाला तीच गोड लागते का फक्त?
अगं मग तू माग बस, तिला बसू दे पुढं.
एक काम करू आपण, ऐका ना मी काय म्हणते, मी एक काम करू, हिच्या भावाला गाडी चालवायला देऊ आणि आपण दोघं मागं बसू.
का बरं पण मी बसते ना पुढं,
मला फक्त तुमच्या शेजारी बसायची
त्याला नाही येत गाडी चालवता.
आयला मला तुम्ही पागल करून सोडणार तर आज.
ना.
हा मी काय म्हणतो, दोघी मागे बसा, लग्नाला उशीर व्हायला लागलाय, चला लवकर.
मग पुढचं कशी काही रिकामं ठेवायचं का?
पुढचं रिकामे राहू दे, तिथे भूत येऊन बसू दे, पण तुम्ही मग उतरा खाली.
जाऊ दे, मीच गाडी चालवते आता,
अय बाई, अय अगं तुला गाडी दिसत का स्टेअरिंग तर रे?
हा चला चला, हा चालू. अरे तू बस, हा बस, चला
मीच चालवते गाडी.
अय बाई अगं ऐक माझं, नको करू, ती बघ येड्यासारखी गाडी चालवा लागली.
चालू द्या चालू द्या. हा
ते मला बोल नका, तिला बोला, मला काय माहिती नाही.
माझा ऐक, तू बी मागे बस, ती बी मागे बसन. हा
अहो हे कसं आहे, सुरूच आहे ना,
ते ते
अगं बाई नको सुरू करू.
याला सुरूच आहे ना हे.
अरे ती चावी फिरवा लागली, ऐक माझं, मागे बसू दे.
हा ते चावी फिरवा, चावी फिरवा,
चावी फिरवायला चावी आहे गाडीत? चावी आहे गाडीत?
तिकडचे ती चावी फिरवा ना तुम्ही,
बघ ना तुझं काय डोकं बिकं पागल झालंय का?
चावी
चावी आहे ना गाडीत?
चालू आहे ना हे. पूजा बघ ना काय झालं, ब्रेक पण दाबते बर
ती चावी फिरवा ना.
ओय, काय कालवा लावला रे तुम्ही?
का.
हे काय आले होतोय?
ते ना
ही कोणची शानी?
अरे हे
अरे परेशान झालो बाबा मी.
काय
ड्रायव्हर आहे काय ती?
काय ते ड्रायव्हर आहे?
अरे
अरे तुला याच्या करता म्हणत होतो ही दुसरी नको आणू.
बरोबर आहे ना? काय गरज होती का यांना दुसरं लग्न करायची?
आता बसला ना गोंधळ करीत.
काहीच गरज नव्हती बघा की.
तुला सगळ्या दुनियाचा खंड.
दुसरी नको आणू म्हणजे नाना, मी त्यांना काही जड नाही झालेले.
हा
अरे तिचे पाय सुद्धा पुराणार आणि ती खुशाल ड्रायव्हर वर
अरे मी
काय
पुढं हा?
सांगतो बाबा तिला बी हिला बी माग बसा, मी गाडी
माझे
अरे तुला कळायला पाहिजे, ती बुटकी आहे, तिचे पाय कस काय पुरतील.
चालवतो. तू माझ्या बायकोला बुटकी म्हणतो काय तू?
आता बुटकी नाही तर बुटकी नाही म्हणायचं तर मग काय
अरे त्या
अ तो भावाला हाणलं येणे बघ,
म्हणायचं?
त्याच काय चुकलंय? उंचीच तिची तेवढी.
हाणली कान फडात, कान फडात हाणली बघ.
कोणी माझ्या भावाला मारलं?
काय झालं?
हे काय येणे हाणली कान फडात.
कोणी मारलं? का बरं मारलं त्याला?
मग तिला काय बुटकी म्हणतोय?
मग बुटकीला बुटकी नाही म्हणणार का? मग उंची म्हणणार काय मग?
तुला बोलत काय? तुझ्या बहिणीला बोललं काय बोलायचं ती?
माझ्या भावाला अजिबात बोलायचं मी सांगून ठेवतो तुम्हाला.
काय कोण बोललं मला बुटकी? हा नवऱ्याच्या
राहू दे राहू दे, हाणलं मी त्याला.
ए, फुटाणे माग वय, माग
हाईटला मी मॅच होते ना, तेवढं काय
हो इकडं.
वय.
झालं मला?
मला नाही, मला पुढेच बसायचंय, माहित नाही मला काय.
मी पुढे बसणार आहे, तुझं काय ग? हो बाहेर, हो बाहेर.
हो निघ.
अहो नाना सांगा बरं तुम्ही हिला,
अहो मी
आमचा काय संबंध आहे?
ए अरे या तू
होऊन जाते कोणा बाईक गोंधळ व्हायचं तेवढं.
मग कशाला आलं इथं?
एक काम कर, तू तिच्या मांडीवर बस.
सोडवायचं नाही तर
अहो बुटकी आपलं मटकी.
हा बस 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 तिच्या मांडीवर बस.
बस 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 मांडी बस
हा बसते ना,
हा बस.
बस.
पर्स फेकून मारीन तुला मांडीवर बसते तर.
बघितलं ही कशी मग?
अरे माझा ऐका, दोघी माग बसा, मला गाडी चालू द्या.
ए तुम्ही लग्नाला चाललेत का मोथराला चाललेत?
आता तेच वेळ येईल, त्याचा घटस्फोट होण्याला आला तरी हे निघा ना तिथून.
मग तीच मला लग्नाला चाललेत का मोथराला चाललेत तुम्ही?
ए ना ना एक काम कर, गाडी येते ना तुम्हाला, त्यांना दे उतरून, आपण दोघं
हा
मग पायाला लागलं ना लय मार खाशील तू, तू
जाऊ.
अरे पागल आहेत का तुम्ही राव?
सांगून ठेवते.
कशाला तू काळे
मी नसते नस
उतर.
काळे तोंडे,
आ, माझा पाय.
अरे काय झालं, दोघीला लागलं का काय?
आई गं.
आ बाबा बाबा बाबा, आता अवघड झालं बाबा. तुम्हाला सांगत होतो मागे बसा मागे बसा, काय गरज होती का बरं हे करायची? हा अरे अरे मला
ए, आता काय झालं?
तुमच्यामुळे झालं सगळं. आणि काय गं, तुला दिसलं नाही का मी इथं होते?
काय गरज होती का दुसरं लग्न करायची?
माझा पाय मोडला ना
अरे तिला धर.
आई गं, त्याच्यात काहीतरी आहे पैसा.
अगं काय तोंडे, माझ्या बहिणीचा पाय मोडला ना.
एक काम कर, अरे धर तरी
अगं माझा पाय मोडला,
माझा ऐका,
तिला.
मोडलं.
माझा ऐका, हा ना मारा करू नका, मागे बसा, दवाखान्यात जाऊ आधी, चला लवकर.
माझ्या तरी जर लंगडे झाले ना तर तुमचं तंगडच मोडतो बघा.
आई गं, पुढेच बसणार आहे, मला नाही जायचं, तुम्ही माझ्यासोबत चला.
ए नाही तर पाणी पाहिजे होती तिला, बघ तारा.
अरे काय तर पाणी पाजायचं रे, दवाखान्यात नेऊ दे. इथं आधी दोन दोन बायका परेशान करायला लागले, तुम्ही पाणी पाजा हे पाजा.
अरे तुला कंड होता, आम्ही सांगितलं होतं काय तुला दोन दोन करायला.
अरे तो कमान मग दुकानाच्या खपले कडा आला माझ्या.
लग्नाची का पायाचं काय आहे?
आणून आणून काय बुटकी आणली बुटकी एवढी.
अरे तू गप म्हणलं नाही ढबरी.
एक मिनिट मला सांग बरं.
पाय ग, माझा पाय
तुझं काय रे, गाडी घरी तुझ्या अंगावर बघ आता.
अगं तू काय तू पर्स फेकून मारली मी माझ्या पायाला.
माझा पाय मोडला म्हणून मला चालता पण येईना नाही आता.
अहो ना ना याला म्हणते ती येड्याची जत्रा, यांच्या काय नाद लागत?
अहो कुत्रा शोधला असताना बहिणीसाठी तर परवडला असता असली येड्याची जत्रा शोधण्यापेक्षा.
काय घ्या
तो भोको नको जा आता इथून.
शोधायचा ना कुत्रा. कुत्रा.
आणि तो हसेल, तो हसायला लागला होय.
होय दाजी, हा
होय तुला पायाला कुत्रा म्हणला? अरे काय धंदा तुझा आणि काय चव तुला.
जा जात जातो का आता?
बाई ग, ए बाई तू उठ बाई, खरंच माझ्या पायाला लागलं, माझ्या
ए
ना मला उठता येणार नाही.
पोटाला पण लय लागलंय खरंच.
माग बसा दोघी बी दवाखान्यात.
मी मागं बसणार नाही, मी ना मागं बसणार.
जातो का तो?
अरे काय कुत्रा, अरे असं बोलतेत बायका तुला.
बघा बघा, तुमच्यामुळे माझ्या गावात कसली इज्जत घालावं लागले तुम्ही.
आमच्यामुळे काय नाही झालं बरं का, सगळं तुमच्यामुळे झालेलं आहे.
हे सगळं आहे ना तुमच्यामुळे झालंय, तुमच्यामुळे.
तुला मी एक सांगू का?
हा.
तुम्हाला कोणी सांगितलं?
तुमच्यामुळेच झालंय.
ऐ
मग लोक कुत्रा कुत्रा म्हणणार नाही तर काय कुत्रा कुत्रा म्हणणार का?
माझ्या घरी कुत्रा आहे, त्याला जर म्हणलं ना तू असं करू नको तर करीत नाही.
कुत्राच म्हणणार ना, कुत्रा कुत्र्याला कुत्रा कुत्रा.
आणि लगा तुला कुत्र्याशिवाय बोला ना रे.
हा कुत्रा काय तर म्हणे कुत्रा कुत्रा नाही म्हणणार तर काय म्हणणार कुत्रा?
ए बाई तू उतर.
ए पण याला बाकर टाकलेली का सकाळची?
ए यार बाबा जा ना तू बाबा, अरे नको परेशान करू बाबा, जा ना.
अरे नसली तर आम्ही आणतो दळून बाबा.
आधीच्या दोघी कमीत का? ते ते हत्तीच्या पिल्ली येऊन बसले घरात.
अहो हत्ती तरी बरा आहे कुत्रा असण्यापेक्षा. लोक
अरे तो गप गप म्हणलं ना.
ओ माझ्या भावाला मारायचं नाही अजिबात. गप ना तो.
अ, खुशाल बुटकी म्हणतो हिला.
लाज
मग आता
ना ना जा ना तू, कमन भांडण लावायला बाबा, आधीच
वाटली पाहिजे नाही ना.
नाना
कमी ना.
आणि काय रे बाई रे,
नाना म्हणतोय तर मग बुटकीला बुटकीच म्हणायचं ना.
एक डोल्या मग तू जाड्या.
ए
अगं ए काळ
मग
माझ्या भावाला, माझ्या
तोंडे,
तुझं एक मिनिट,
भावाला
ए यार भांडण नका करू, अरे
तुझा भाऊ मला म्हणत होता, तेव्हा
आज
भांडण नका करू.
तुला काय केलं? तू पांढरी पाल ग.
ए अरे यार भांडण, ऐका ना, भांडण नका करू.
काय फुटाणे मला पांढरी पाल बोलती?
अरे
हा मला मला पांढरी
पायाला झटका बसेल, नको नाद लागू तू.
ए बा, अरे मला डोळ्यात डोकं
पाल बोलते ती.
पांढरी पाल नाही बोलणार तर मग काय पाल बोलू का तुला?
चालले. अरे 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 नको हाणू,
काय
सगळं तुमच्यामुळे झालं सगळं.
नको हाणू ना बाई, तू गप ना बरं, थंड घे ना.
मला कस काय पांढरी पार बोलली ती?
मग तुला कोण तुला काय बुटकी बिटकी म्हणू?
मग काय तर हे बोलले म्हणून मी बोलले
ए, लग्नाला चाललेत का मोत्राला?
आ
ना.
लग्नाला चाललेत का मोत्राला?
माझी नव्हतं बामण बोलून आला बाजाराचे मला थोड्या.
काय गं तुझं आता पाय नाही दुखत आहे का?
चप्पल आण भाऊ मग.
तुला कशी नाटकं करते
दुखत आहे माझं पाय.
ए बर तुम्ही बांधणं करा, आपण या कुत्र्याला दूध पाजलंय का?
आ तुझे तुझे
बाई गं, यांचं काही वेगळंच चालू असतं बाई.
कुत्र्याची लायकी का?
अरे बाबा, अरे तू गप नाही बाबा,
गबस भाऊ तू गबस.
आपल्या दारातलं कुत्र चांगलं खात त्याच्यापेक्षा.
कुत्र बी आहेच का तू इथं?
ओ दादा जा ना आता, कशाला येत आहे घडी घडी?
अरे ना बाबा,
एक काम रडायला लागलं मिठवाला काही जा कोणतरी कुंकड.
आता काय मिटवायचे?
तुला रात्री नाईन्टी पाचतो बाबा. हे हे नाना म्हणजे माहिती का, ते पातळ संडास लागायचे का तसले माणसं गोळ्या खाल्ल्याशिवाय नाईन्टी मारल्याशिवाय काही बसणार नाहीत. तुझा बाबा तुला नाईन्टी देतो रात्री.
आणि तुम्ही भाकर खाल्ल्याशिवाय भुकाची बंद होणार नाही.
आज ते नाना तुझ्या इथे तांबरा
अरे
अरे
नाईन्टी पाच आहे निघाला तुला इथं दोन बायका बी आहे ना, नाईन्टी द्यायला निघालाय.
ओ बस झालं तुमचं, निघा बाहेर तुम्ही आता.
अरे गपरे बारके
बाहेर काय तुमच्या घरचं खाते का बाहेर काय म्हणायला मला?
मोडीला ना त्या पोरीचा पायी.
पोडीला माझं पोट मोडलं तसं काय?
राड
हट.
तिचं पोट मोडलंय, माझं डोकं मोडलंय आता.
ए बुक्के
मला नको सांगू, मी पुढे बसणार आहे.
I गो माझं पाय मोडलं बाई.
पाय मोडलाय माझ्या
तुम्ही
पाय मोडलं
इथं.
तुम्ही पण
ए एक काम करा, ऐका ना, ए ऐका ना, तुम्ही घरात जा, ए घरात जा,
मी पांढरे अशी सणा दोन तीन वाजून समजून हाताची नाही माझ्या. तू मला नको माझ्या.
हा, तू पण माझ्या हातात.
घरात जा, घरात जा, घरात जा.
हा घेऊन बस तुला,
कुत्रा
आणि तुम्ही दा घरात, मी लग्नाला जाऊन येतो.
घेऊन बस. नाही जायचं वय.
कुणाचा मोडलेला बसून देणार?
काय कुत्रा पाय होय.
पायी पायी पी गेलेत का कोणाचे काही?
माझं माझं सुटलाय भाऊ.
तुमचा गेलाय का पायी? बसून देऊ.
चल बाबा नाईन्टी पास तो मग तर घरी जाशील ना तू. चल आधी
डोक्याला कटकट आहे.
कसला जीवात बोलला.
माझ्या डोक्याचं ना दही झालंय दही.
राड
हो बुटके
मला नाही जायचं लग्नाला,
एक एक पासिंग
नको जाऊ,
मला जायचंच नाही.
का एक
हा पाच एक जा बाबा, जा जा.
तुला नाही जायचं ना जा. होय घरातलं काम करू, चला आपण दोघी दोघं जाऊ.
काय घरातलं मी नाही गेले ना, तू पण नाही जायचं लग्नाला.
तीन कस काय नाही जायचं काही?
नाही जायचं तू पण लग्नाला, नाही जायचं.
का बरं नाही जायचं? बोल हाय एवढी एवढी बोलत
जाऊ द्या जाऊ द्या. मी काय
आज ऐका ना, तुम्ही दोघे घरात जा, मी
नुसती.
गाडीची चावी नसली तर जाशील ना, गाडीची चावीच नसली तर कशी जाणार?
लग्नाला जाऊन येतो. ऐका ना, तुम्ही दोघे अगं चावीचे गप ना किचन हेवडी बायको.
अहो पण मी काय म्हणतो, लय चाव चाव केली दाजी तुम्ही, त्यांना चौदा इंजेक्शन घ्यायला लावा.
मी ऐका ना, मी काय म्हणतोय, तुम्ही दोघे घरात जा, मी लग्नाला जाऊन येतो बाबा. ते लग्न हुकन ऐका माझं, जाऊ दोघे घरात.
पण ते कसं वाटेल कुत्रा घुसले लग्नात, चांगलं वाटेल का ते?
तू मला
गप बसता का आता? तुम्ही दोघे घरात जा बरं, जा तुम्ही जा.
मी बसले ना जाण्यासाठी, काय मोडलं तरी
नाही नाही जा घरात जा,
मग मी पण एवढं आवरलेलं आहे जाण्यासाठी, जाते
बसले ना मी.
जा ना घरात तुम्ही दोघी बी.
आता.
मी जात नसते.
मला नाही जायचं आता कुठे.
सरक रे बाजू बाजू होय, सरक दरवाजा लावून.
आ तुम्ही जा ना, अरे जा ना तुम्ही बी.
एक मिनिट, दरवाजा कसं काय लावतोय तू?
काय तमाशा लावला? तुला लग्नाला जायला सांगितलं होतं
असू दे असू दे
दरवाजा कसं काय लावतोय?
अरे बघा नाही तर काय लावलंय.
मला बसायचं इथं.
या दोन्ही पोरी आण तू.
सारखा तुम्ही
चल नाही, मी लग्नाला जाऊन येतो एकटा.
ओ तुम्ही सरका.
जा ए उतरा, तिला दवाखान्यात घेऊन जा, मी येतो लग्नाला.
सारखा सारखा.
काय तुम्ही लग्न करायचे काय पाहुणं रावलं जायचं तुम्ही ना?
चला चला पायात घ्या,
हं?
त्यांना
लग्न लागून
पायात घ्या, पायात
सांगा ना.
पोरगी गेली असेल
घ्या.
आ बघा मी यांना सांगतो मगापासून बाबा.
करायचं कशाला झक मारायची? एक होती कशाला आली दुसरी?
दोन दोन बायका पाहिजेत.
मला हाईड कशाला करतो?
ए, ए, चल कुणीच नाही लागणार तुम्ही.
मला मी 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 बसणार आहे तिथं, कळलं का?
ए, बापू, यांचं लग्न कॅन्सल करायला घरात काढती घालला बी.
ही पण कशाला दोन बायका नाही बघत का मेवना लागतो का परत वराव बसाय तुला?
आ, ते बाबा बायकोला सोडून राहत नाही, ते बिना हुंड्याचा आलेला माणूस आहे ते.
ओ माझ्या भावाला बोलायचं नाही जास्त काही, सांगून
हिचं काय झालं?
कुत्रा
देते मी.
बघितलं, हिच्या भावाला बोलून लगेच झोमत.
पाळण्यापेक्षा मेवणा पाळलेलं काय बरं.
ए झोंबत अशी भाषा सरक बरं.
आणि तुझा भाऊ बोलतो त्याचं काय? तर दिसत नाही का?
हिचं काय चाललंय? केव्हाच मी ऐकून काय चाललंय तुझं?
काय? हा? मग तुझं काय चाललंय?
केव्हाच ऐकून घेते मी तुझं.
अरे नका ना भांडू,
मी पण तुझं ऐकून घेते, कळलं का?
नाही का? काय काय काय
अगं नका ना भांडू, अगं नको ना भांडू, अरे नको ना भांडू, अरे नको ना भांडू.
अरे अरे
अहो असे कुत्र्यावानी हाल नका करू दाजींचे. अ- क- क- ब- ब-
काय लका बायका आणि काय तू तू गड्यासारखं गडीला का आणि कुत्र्यासारखी हाल करून घेतली काय तुझी यांची चुकी
ये.
हिला रोग आला, हिला माझा पाय मोडला
नाही.
तुला आलं बाई, तू तर माझं पोट मोडलंय.
माहिती का हिने? कुठं पाय मोडलं?
अरे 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 ओ सोडा बाई, अरे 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 सोड, सोड इकडं.
कुठं हिच्यामुळे तुझं काय झालंय? मग जा तिच्याकडे वय, जा. धरजरी अजिबात
हॅलो, अ पाटील, आ तुमच्या पोरगा नेलं, आ तुमची पोरगी मरत आहे, आईला लग्न लावतात कायच.
माणसं आहेत का कोण आहेत? बघा ते फाशी पिशी घेऊन जाईन तिकडं.
मरू दे तिकडे जाय वय, जा माग.
नाही नाही,
मग नाही तुम्हाला
अगं बायको आहे का काही तशी नाही तू कसं?
हा आहे काय देशील मी.
अहो.
अगं काय दिवसभर कुत्र भटकत भटकत रात्री मालकाकडेच येत.
ती ती नवऱ्याला घेऊन जाईन परत तुला मग आहे ना एकटीलाच राहावं लागेल.
हा एवढं घर आहे, गाडी, प्रॉपर्टी, मरू दे जाऊ द्या. चला आपण जाऊ. मामा बस गाडी, चल लग्नाला जाऊन येऊ आपण. मरू दे त्यांना.
चला गाडी चालवा.
पण जायचंच लग्नाला.
जायचं म्हणजे मी मेकअप केला एवढा, बस रे भाऊ तू पण.
चला चला चला.
त्यांना येऊ दे संध्याकाळी, का कुत्र्यावर हाल करते मी त्यांचे.
अगं कुत्रे दिवसभर फिरले की संध्याकाळी घरीच येत.
जरा कुत्र्याला बिस्किट सुद्धा आणून ठेवले मी, येऊ दे.
थांब, इकडे दे इकडे दे, इथंच ठेवतो.
अरे तुला तू आता तू लग्नाला निघाली आणि मग ह्यांनी नाही तेवढं गोव्या फिरायला जावं फिराय कुठं.
यो यो दाजी
हा गोव्यात पैसे आहेत ना माणसाकडे, सगळं काढून ठेवले मी.
आणि मग घेतलं का?
एटीएम बीटीएम सगळं घेतलंय मी. जिपरी कुडली मागून आली आणि तिकट झाली. हे कोणाचं पोर घेऊन बिस्किट घेऊन गेलं रे?
आईला दाजींचं पोरग काय चौथं पाचवं.